शिवसेना सचिव महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष दादा रामदासभाई कदम साहेब यांनी शिवसेना सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली यावेळी सिद्धेश कदम यांचे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि तुतारीच्या निनादात औक्षण करून स्वागत करण्यात आले यावेळी सिद्धेश कदम यांनी सर्वांशी आपुलकीनं संवाद साधून आस्थेवाईकपणे विचारपूस केली तसेच गणेश कदम यांनी त्यांना आपल्या खुर्चीवर बसण्याचा आग्रह केला असता त्यांनी गणेश कदम यांनाच बसवून आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून देत त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांचा सत्कारही केला यावेळी त्यांनी सर्व कार्यालयाची पाहणी करून कार्यालयातील राजाभाऊ कदम वाचनालय छत्रपती करिअर अकॅडमी विद्यार्थी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तसेच छत्रपती फाउंडेशन पुरस्कृत गोदावरी जतन आणि संवर्धन संघर्ष समितीच्याही कार्याची माहिती घेऊन गणेश कदम यांचं कौतुक केलं सर्वप्रथम मी माझे लहान बंधू गणेश कदम यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं खरं म्हणत तर अभिनंदन करतो की आज मी मंडळाचं पदभार स्वीकारल्यानंतर प्रथम पहिल्यांदाच नाशिक नगरीमध्ये आलो आणि सकाळपासून ते आता संध्याकाळपर्यंत गणेश कदम आमचे भाऊ की आमचे भाऊ म्हणून ते सावली म्हणून सोबत आहेत ते घरातला कुटुंबातला व्यक्ती आणि त्यांचं जे त्यांच्यासाठी जो उत्साह मी पाहतो तो युवामध्ये तर तो उत्साह पाहून असं कर कुठेतरी वाटतं की आमचे गणेशराव आता त्यांना ही खुर्ची नाहीत कुठेतरी चांगली व्यवस्थित तगडी खुर्ची पक्षाने आणि शासनामार्फत पण मिळाली पाहिजे तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढे याच्या पुढे शिडीला चाललोय तर नक्कीच आम्ही बाबांपुढे ते साखर मांडलोच आणि नक्कीच ते साध्य होईल पण गणेशजी आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत असं कार्यालयाला भेट सुद्धा दिलेली आहे तर ज्या पद्धतीने त्यांचं काम आहे काम करण्याची पद्धत आहे तर नक्कीच बरंच काही जे संघटनेला जो आमचा फायदा होतो त्यांच्या कामा निमित्त नक्कीच ते इथे थांबणार नाहीत आणि अजून चांगलं काम करतील आणि अशीच आमची संघटना सुद्धा वाढवतील अशी त्यांच्याकडून संघटनेच्या मार्फत मी आशा बाळगतो आणि नक्कीच ते आमच्या आशेला कुठेही तडा जाऊन तिडा जाऊ देणार नाही असं मला वाटतं पण पुन्हा एकदा गणेश कदम आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो विधान शेवटी काय आम्ही महायुतीचे आज कार्यकर्ते आहोत पण महायुती म्हटलं तर आमचा वैयक्तिक पक्ष जो शिवसेना आहे तो पक्ष वाढवण्यासाठी आम्हाला कोणी थांबवलेला नाहीये मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा मग भाजप असो आम्ही आमचं पक्षाची ताकद पूर्ण महाराष्ट्रभर कशी वाढवायची आमचा त्याच्यावर कार्यकर्ता म्हणून जोर असतो तर त्याच्यातला एक भाग म्हणजे गणेश कदम मध्ये पूर्व विधानसभा असो किंवा मग देवराळी असो किंवा मग इतर कुठलाही विधानसभा क्षेत्र असो तिकडे आम्ही आमच्या पक्षाची ताकद कशी वाढेल मग ती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी असो किंवा खासदारकीच्या निवडणुकीसाठी असो जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो ग्रामपंचायत असो किंवा मग आमदारकीची निवडणूक पक्ष वाढवणं हे एकमेव आमचं आजच्या तर्फे ध्येय आहे निवडणूक कोण लढवणार हा निर्णय शिंदे साहेब घेतात आमचे मुख्य नेते घेतात आम्ही कार्यकर्ता म्हणून सगळे काम करतो लाडके बंधू शिवसेना सचिव महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष ठिकाणी नाशिकमध्ये प्रथमतः शिवसेना पक्ष आहे या ठिकाणी सर सर स्वागत करतो आज संपूर्ण दिवसामध्ये गोदावरी नदी असेल ती प्रदूषणमुक्त कशी होईल आणि नाशिककरांना स्वच्छ पाणी कसे भेटेल कुंभमेळा चांगला कसा होईल यासाठी आदरणीय दादांनी महानगरपालिका असेल कदृषी नियंत्रण मंडळ असेल आणि त्याचबरोबर निमा असेल अशा अनेक संस्थांची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना मार्गशी केलेलं आहे कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे त्याच आज दादांनी कार्यकर्त्याचा उत्साह वाढवा यासाठी माझ्या छोट्याशा कार्यालया या ठिकाणी भेट दिली दादांचं दादांचा मनापासून आभार व्यक्त करतो की दादा असेच तुमचे हात आमच्या पाठीशी काय खंबीरपणे उभं राहू द्या आम्ही सदैव आपण जो काही आदेश द्याल त्या आदेशाचं तंतो तंतोतंत पालन करून शिवसेना वाट्यासाठी आम्ही काम करू आदरणीय एकनाथ साहेब असतील आदरणीय रामदास साहेब असतील आदरणीय श्रीकांत साहेब असतील यांनी जो काय आदेश दिला असेल तो आदेश दादांच्या महाराष्ट्र आम्ही शंभर पूर्ण करून एवढं या ठिकाणी सांगतो सिद्धेश कदम यांचा मितभाषी स्वभाव आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार बघून उपस्थित शिवसेना पदाधिकारी तसेच कदम परिवारातील सदस्यांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं अशाच युवा नेतृत्वाची आज समाजाला गरज असल्याची भावना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखविल्या यावेळी गणेश कदम यांच्या मातोश्री सुमन कदम पत्नी सुप्रिया कदम भाऊ कैलास कदम विक्रम कदम उपजिल्हाप्रमुख शिवाजी फोर नितीन चिडे श्रीकांत मगर यश बच्छाव तुषार भोसले कृष्णा देशमुख किशोर वडजे मंगेश कापसे लकी ढोकणे दीपक जाधव संजय बर्वे प्रज्ञा साळवे आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा